आशीर्वाद मोठा नमस्कार. माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा, आज मी ना आता शेवग्याचा रस्सा भाजी करणार आहे. शेवग्यांच्या पानाची, फुलांची. आता मी शेवग्याची जुडी पण आणली होती ना, त्याचे पराठे केले दोन दिवस. भाजी खूप छान लागते, टेस्टी आणि आयुर्वेदिक पण आहे. त्याच्या शेंगा पण तशाच आहेत त्याच्या. मी शेंगा आणल्या, पण शेंगा मीठ टाकून उकडून घेतल्या. तर हा मसाला आपला, यात मी कांदा, खोबरं, लसूण, जिरे, कोथिंबीर सगळा मसाला टाकून मी आता त्याच्यामध्ये ते वाटून घेणार आहे. आता याच्यामध्ये मी मसाला टाकते. आता बघा, मी असं मसाले फोडणी टाकण्यापेक्षा असे टाकून घेणार, तेल पण कमी लागतं. हे बघा, गोडा मसाला, हे बघा काळा मसाला, थोडासा काळा मसाला, गरम घरचा गरम मसाला थोडं हेच जास्त टाकते मी. आणि धना पावडर बघा, त्याच्यात टाकून मी सगळं मिक्सरला काढून घेणार आहे आता. मस्त लागते शेवग्याच्या शेंगा. आणि आता फक्त मी कोथिंबीर टाकते फोडणीमध्ये. कमी तेलात करायची मुद्दाम मला, पण जास्त तेल टाकलं खूप ते आपण मसाला भाजायला तेल पण घेतो ना, खूप तेल तेल होतं. असंच केल्यानं खूप छान भाजी होते. शेवगा म्हणजे एकदम शुगर शुगरसाठी यासाठी शुगरसाठी आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे शेवगा. बघा, आणि आता मी काय करते, मी पानं आणि पानांची तुम्हाला एवढी भाजी आवडली, खूप मस्त लागते, टेस्टी. नुसतं साधं करायची मी, असं म्हणजे कांदा कांदा परतून दोन चमचे कधी हे हे टाकायचे, शेंगदाणे कुठे ते टाकायचे पण नाही, खूप छान व्हायचा. असं आपण प खरंच फळांचा, फुलांचा नैसर्गिक पद्धतीने बा शेवग्यांच्या फुलांचं खूपच वा शेवग्यांच्या फुलाची छान होती भाजी, पानांची, शेवग्याच्या शेंगांची. पण आपण त्याचं करायला काही हरकत नाही. बघा आता मी शे मस्तपैकी आता हे मिक्सरला वाटून घेते मी. आता मिक्सरला बघा असं वाटून घेतलं मी. जास्त या शेंगदाणे कूट वगैरे काही घालायचं नाही, कारण ती खूप घट्ट होते. घट्ट झाली की तिची स्वतःची टेस्ट राहत नाही. आणि बघा आता मी कारण भाजलेला मसाला जास्त भाजत बसत नाही, कारण त्याची टेस्ट निघून जाते. खूप छान बारीक असं वाटून घेतला. तेवढ्याच पाण्यात, शेवग्याच्या पाण्यात आपण जेवढं पाणी पाहिजे ना तेवढं टाकायचं. मी काय केलं माहिती, त्याच्यात मीठ टाकून उकळून घेतलं. जास्त आपल्याला उकडायची पण गरज नाही आहे. थोडा वेळ मी आता मसाला शिजवून घेते पाण्यामध्ये. जास्त तिखट नाही करत मी, उन्हाळ्यामध्ये जास्त तिखट भाजी करण्यात काही अर्थ नाही. आणि जास्त घट्ट पण छान लागत नाही, स्वतः सगळी निघून जाते त्याची. मग तिच्यात हळद टाकते. एकदम कमी तेलात केलं मी. खूप छान आहे खोबऱ्याचा आणि कांद्याचा मस्त सुगंध येतो त्याचा.
थोडंसं मी शिजू देते त्याला. आणि आता उकडलेल्या शेंगा असल्यामुळे, कारण मी शेंगामध्ये मीठ टाकलं म्हणून मी जास्त मीठ टाकत नाही आहे. तर त्याच्या शेंगामध्ये मीठ आहे, मग ती खारट झाले की कुठली भाजी आपल्याला खाता येत नाही. मी मस्तपैकी आता मी टाकून देते मी उकडलेल्या शेंगा. बघा, असं जास्त मी पातळ पण करणार नाही भाजी, थोडीच करणार आहे. बघा, असं आपली भाजी होती आता आपली. आपली शेव आता शेवभाजी, हे आपले शेवगा शेंगाची भाजी झाली. यांना बरं नाही ना, जास्त तिखट खायचं, जास्त मी तिखट भाजी केलेली नाही आहे. बघा, अशा पद्धतीने माझ्या पद्धतीने शेवग्याची भाजी केली. अशी शेंगा मिठात साधं उकडून घेतली आपण, नुसतं उकडून जरी खाल्ल्या तरी ते पौष्टिकच असतात. म्हणून आधी उकडून ठेवल्या मी. जास्त त्याला हे उकडल्याला जास्त वेळ लागत नाही भाजीला, फक्त पाच मिनटं लागतात. माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.